नमस्ते आजची वाजता वाटण आहे पन्नास पासून साठ रुपये किलो पर्यंत फ्लावर बारा पासून सोळा रुपये एक हजार सत्तर रुपये पत्ताकोबी बारा ते पंधरा रुपये किलो हिरवी काकडी बारा ते सोळा रुपये किलो बीट झालं दीडशे पासून तर दोनशे वीस तीस रुपये दहा किलो चवळे वीस ते पंचवीस रुपये किलो वांगी दहा ते पंधरा रुपये किलो बाकी दुधी भोपळा दहा ते पंधरा रुपये किलो शिमला मिरची तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस रुपये किलो मका झाली बारा ते पंधरा रुपये किलो बाकी दुसरं फरश झाले पंधरा रुपये किलो वांगी वांगी दहा ते पंधरा रुपये ढोळे मिरची तीस ते पन्नास रुपये किलो काळी मिरची पन्नास रुपये किलो केळी वीस रुपये किलो कोबी आली बारा पासून पंधरा रुपये किलो पर्यंत गजर गाजर पंधरा रुपये किलो पर्यंत दहा ते पंधरा दोडका आज मार्केट नव्हता पण तरी पण तीस पस्तीस चाळीस रुपये किलो दुधी भोपळा दुधी भोपळा दहा रुपयापासून सोळा रुपये किलो पर्यंत तोंडली वीस रुपयापासून तीस रुपये बत्तीस रुपये किलो कांदा कांदा वीस रुपये किलो पर्यंत चिकू तीस पस्तीस रुपये किलो सगळ्यात जास्त बाजार पंचावन्न साठ रुपये किलो वाटानी सगळ्यात जास्त आवक जास्त आज मला जाऊ भरपूर होती कोबी फ्लावर वाटाणे होते काकडी होती बीट होतं सगळ्या मला जाऊ होती छान कशाचे पडले बाजारने एव्हरेज बाजारचे बाजार टिकून येत बाजारने वां... वांगी वगैरे थोडीशी डाऊन येत फक्त बाकी सगळ्याचे बाजार चांगले शेवटचे सांगा वीस रुपये पंचवीस रुपये तीस रुपये किलोपर्यंत संपले शेवगे सांग बीठ वीस रुपये बावीस रुपये पंचवीस रुपये किलो ए हजार लॉट पंचवीस रुपये पंधरा ते बावीस रुपये किलो किंवा बैठक वीस रुपये किलो संपले वीस रुपये किलो हो संपले वीस रुपये किलो संपले होते मग दहा बारा चौदा पंधरा रुपये किलो एक हजार तुला नाही बा लसून पंधराशे रुपये सोळाशे रुपये दहा किलो दीडशे एकशे साठ रुपये किलो समथिंग कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्वाची वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधन वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहे नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केट तर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आलाय तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंतफा तांदळाच्या एकूण शंभर पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध एक किलो पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत तर अगदी अर्धा किलो पासून ते तीस किलो पर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव आमचा पत्ता कोल्हेमळा रोड सृष्टी सोसायटी समोर नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगाव मध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही शंभर पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव अरिहंत सुपर मार्केट कोलेमळा रोड नारायणगाव आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या विरुद्ध भुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका